नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात 7 मोठे अपडेट आले आहेत. यामध्ये लाभार्थी यादी तसेच पूर्वीपासून इतर योजनांचा लाभ घेत असलेल्या महिलांना या लाडकी बहीणचा लाभ देणे अशा 2 ते 3 मोठे अपडेट आले आहेत. तेव्हा मित्रांनो, या 7ही अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिली अपडेट आहे, आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातले खातेसुद्धा चालणार आहे. फक्त त्या खात्याला आधार लिंक असणे आवश्यक आहे. बरेच जण विचारत होते की सर, पोस्टातले खाते चालेल का? तर हो मित्रांनो, काही दिवसांपूर्वी शासनाने एक GR काढला होता आणि त्या GRमध्ये स्पष्ट सांगण्यात आले आहे, आता पोस्टातले खातेसुद्धा या योजनेसाठी गृहीत धरले जाईल. दुसरी अपडेट आहे, आता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी स्वतः महिलेला हजर राहण्याची आवश्यकता नाही, कारण फोटोकॉपीचा फोटो काढून अपलोड करणे ग्राह्य धरण्यात आले आहे. तिसरी महत्त्वाची अपडेट आहे, एकाच महिलेने 2 वेळा अर्ज केले असतील तर असे डुप्लिकेट अर्ज काढले जाणार आहेत आणि असे एका अर्जदाराचे 2 अर्ज आढळून आल्यास संबंधित महिलेला योजनेचा लाभ दिला जाणार नाही. त्याच्यानंतर चौथी महत्त्वाची अपडेट आहे, ज्या महिलांना PM किसान योजनेचा लाभ मिळतो किंवा संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत आहे, तसेच इतर योजनांच्या माध्यमातून देखील पैसे मिळत असतील आणि ती महिला जर या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरत असेल तर त्या महिलेला सुद्धा योजनेचा लाभ घेता येणार आहे. पाचवी मोठी आणि महत्त्वाची अपडेट आहे, ज्या महिलांना PM किसान योजना, निराधार पेन्शन योजना, PM Svanidhi योजना किंवा प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना अशा योजनांचा लाभ मिळत आहे त्यांनी ऑनलाईन अर्ज न करता ऑफलाईन पद्धतीने म्हणजेच अंगणवाडीमध्ये अर्ज करायचा आहे, कारण अशा महिलांचा ऑनलाईन डाटा ऑलरेडी शासनाकडे उपलब्ध आहे. त्याच्यानंतर सहावी मोठी अपडेट आहे, सध्या लाडकी बहीण योजनेसाठी 2 पद्धतीने अर्ज करता येतो, ऑनलाईन किंवा ऑफलाईन. तर या दोनपैकी अर्जदारांनी एकाच ठिकाणी अर्ज करायचा आहे, कारण सध्या बऱ्याचशा महिला ऑनलाईन पण अर्ज करतात आणि अंगणवाडीमध्ये सुद्धा ऑफलाईन अर्ज करत आहेत. तेव्हा ऑनलाईन किंवा ऑफलाईन यापैकी एकाच पद्धतीने अर्ज करा. आणि आता सातवी मोठी अपडेट आहे, पात्र झालेल्या महिलांची गावनिहाय यादी लवकरच ग्रामपंचायतमध्ये, अंगणवाडीमध्ये आणि गाव चावडीवर लावली जाणार आहे. तसेच प्रत्येक शनिवारी पात्र होत असलेल्या महिलांची यादी गाव चावडीवर वाचन केली जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, जसे अर्ज येतील तसे तसे त्या अर्जांमधील पात्र महिलांची यादी प्रत्येक शनिवारी त्या त्या गावांमध्ये लोकांसमोर वाचली जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, या लाडकी बहीण योजनेसंदर्भातील 7 महत्त्वाच्या अपडेट होत्या. या लाडकी बहीण योजनेसंबंधित अशाच नवीन अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.